Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शिर्डीत थोरातांच्या चक्रव्यूहात विखे अडकणार. संगमनेरातील 26 गावांसह लोणी, कोल्हार, गणेशपट्टा आणि शिर्डीतही पेरले राजकीय सुरुंग. थोरात, लंके, कोल्हे, पिपाडांची ताकद, प्रभावतींचा वाढता प्रभाव आणि महाविकास आघाडीची लाट विखेंसाठी ठरणार डोकेदुखी. काही छुपे हाती भावी मुख्यमंत्र्यांचे राजकीय पंख छाटण्याच्या तयारीत. बदल हा निसर्गाचा नियम आहे, मग तो राजकीय असेल तरीही. अर्थात तो आज होईल, उद्या होईल हे निश्चित नसला तरी तो एक दिवस होणार हे नक्की. आता शिर्डी विधानसभा मतदारसंघातही अशाच एका बदलाचे वारे जोरात वाहू लागल्याचं जाणवू लागलंय. सख्खे शेजारी असलेले थोरात विखे यांच्यातील संघर्ष हाच या बदलाची झालर असणार आहे. आता विधानसभेच्या तोंडावर हा संघर्ष चिघळताना दिसतोय. थोरात यांनी शिर्डीत लक्ष घातलं आणि थेट सुजय विखे यांनी संगमनेरात जाऊन लढण्याची भाषा वापरली. मात्र खरंच सुजय विखे हे संगमनेरात जाऊन लढणार? थोरात यांना खरंच नडणार की हा फक्त शिर्डीत लक्ष घालू नये म्हणून राजकीय दबावाचा प्रयत्न आहे? याशिवाय याविषयी वेगवेगळ्या चर्चा सुरू आहे. या संदर्भात घेतलेला हा राजकीय आढावा. मुळातच लोकसभेच्या पराभवानंतर थोरात आणि लंके हे त्यांना संताजी आणि धनाजीसारखे दिसू लागल्याची चर्चा आहे. त्यात काही दिवसांपासून शिर्डीतील वाऱ्याने देखील दिशा बदलली आहे. यात कोल्हेंनी 2019चा वचपा काढत गणेश कारखाना विखेंच्या हातातून हिसकावला. शिर्डीतील एक मोठी संस्था देखील थोरातांनी काढून घेतली. त्यानंतर निलेश लंके यांनी विखेंचा पराभव करत खासदारकीही आपल्याकडे घेतली. अशा प्रकारे एकामागून एक पराभव विखेंना पाहावे लागले. आता शिर्डी विधानसभा वाचवण्याचं विखे यांच्यासमोर खरं आव्हान आहे. शिर्डीत बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेरच्या 26 गावांचा समावेश आहे, तर विवेक कोल्हेंच्या ताब्यातील गणेश कारखाना पट्ट्यातील गावं देखील निर्णायक ठरणार आहेत. कारखाना निवडणुकीत विखे मंडळाचा पराभव करून तेथील मतदारांचा मूड समजतोय. याशिवाय शिर्डीत थोरात, मेहुणे डॉक्टर सुधीर तांबे, भाचे आमदार सत्यजित तांबे यांना मानणारा मोठा गट आहेच. राजेंद्र व ममता पिपाडा हेही विखे विरोधात मूठ बांधतायत. त्यात लोणीच्या सरपंच प्रभावती घोगरे यांना उमेदवारी देऊन विखे पाटलांच्या लोणीसह राहिलेल्या कोल्हार पट्ट्यातही थोरातांनी राजकीय सुरुंग पेरून ठेवले. घोगरे ह्या माजी आमदार स्वर्गीय चंद्रभान घोगरे यांच्या सुनबाई आहेत. त्यांच्या भाषणाची मतदारसंघात मोठी चर्चा आहे. एकूणच थोरातांच्या राजकीय चक्रव्यूहात विखे अडकलेले असल्यानं त्यांना ही निवडणूक जड जाणार हे आता त्यांनाही समजलंय. थोरात यांनीच कृष्णाची भूमिका घेऊन कारखान्यात कोल्हे, लोकसभेला लंके यांना ताकद दिली. त्यामुळे आता जर घोगरे यांना ते ताकद देणार असतील तर शिर्डी जिंकणं अवघड असल्याची बाब डॉक्टर सुजय यांच्याही लक्षात आली. त्यामुळे आता किमान शिर्डीत हस्तक्षेप थांबावा यासाठी सुजय यांनी संगमनेरातून लढण्याचा थोरातांना कदाचित राजकीय दम भरला असावा ही चर्चा आहे. जर विखे संगमनेरात लढले तर आपली अडचण होईल हे ओळखून तरी थोरात गप्प बसतील असा विखेंना अंदाज होता. मात्र उलटे झालं. थोरात यांनी सुजय कशाला स्वतः राधाकृष्ण यांनी माझ्या विरोधात लढावं असं थेट आव्हान देऊन डाव पलटवला. आपण घाबरत नाही, शिर्डीत लक्ष घालणार हेच यातून त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केल्याचं देखील सांगितलं जात आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.